पाऊस जो संपूर्ण निसर्गासाठी एक वरदान आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, satara जिल्ह्यात एक असं छोटंसं गाव आहे जिथं भारतामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो, जिथं आभाळ रोज धरतीवर उतरतं, जिथं पाऊस आणि निसर्ग नुसते सोबती नाहीत तर तेच इथले मालक आहेत. आपण चाललोय satara जिल्ह्यातल्या patharpunj गावी. तुम्ही चेरापुंजीचं नाव ऐकलं असेल, पण आता त्यालाही मागे टाकून patharpunj भारताची नवी पर्जन्य राजधानी म्हणून ओळखलं जातं आहे. आता इथं पाऊस पडतो म्हणजे नुसता रिमझिम नाही, तर डोंगरावरून पाण्याच्या धारा खाली येतात. आजचा संपूर्ण प्रवास खूप रोमांचक असणार आहे. इकडचा सुंदर निसर्ग बघत राहावं असा वाटणार आहे. आजची आपली bhatkanti patharpunj या दुर्मिळ अशा गावाकडे आहे, जिथपर्यंत यायला नीट रस्तासुद्धा नाही आहे. patharpunj हे satara जिल्ह्यातील patan तालुक्यात आहे. पाटणपासून 31 किलोमीटरवर हे गाव आहे. 25 किलोमीटरपर्यंत डांबरी रस्ता आहे, मात्र तिथून पुढं कच्चा रस्ता आणि गर्द झाडी आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. तसा patan तालुका हा निसर्ग सौंदर्याने समृद्ध आहे, पण भारतात सगळ्यात जास्त पाऊस हा पाटणमधील एका छोट्याशा गावात होतो हे माहीत नव्हतं. इकडची सगळीच गावं शहरातील गर्दी गोंधळातून मुक्त आहेत, जिथं शांती आहे, जिथं केवळ झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज आहे आणि फुलांचा सुगंध आहे.
आता आपण लेंडुरी या गावापासून पुढे आलोय आणि हे जे डोंगर दिसत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ते गाव आहे patharpunj, तिथं जायचं आहे.
इकडच्या वातावरणात एक वेगळाच गारवा आहे.
इथून जवळजवळ patharpunj 7 किलोमीटरवरती आहे. आणि आजूबाजूला पूर्णपणे डोंगर आहेत. हा जो रस्ता आहे तो पूर्णपणे निर्जन रस्ता आहे, तर कोणी जात येत नाहीये. छोटंसं गाव आहे एकदम. चला बघूया आपण. हे सुंदर असं नाव गाव आहे, ग्रामपंचायत नाव. तिथपर्यंत रस्ता आहे, डांबरी रस्ता. आणि इकडे तुम्ही बघू शकता की इकडे भात शेती आहे आणि घर आहे. खूपच सुंदर असं वातावरण आहे गावातलं. फुलं आहेत इकडं पिवळी, पण खूप सुंदर दिसतात. इकडं ग्रामपंचायत कार्यालय आहे, ग्रामपंचायत नाव. फुलं एकदम अशी सुंदर अशी फुलं दिसतात. आणि फुलांमधून ही ग्रामपंचायत नाव अशी दिसते. इकडे भातशेती आणि हे समोर सगळं गाव आहे. खूपच सुंदर असं गाव आहे. आता आपण आलोय, नाव हे गावाचं नाव आहे, त्या नाव गावातून आपण पुढं आलोय. आता इथून जवळजवळ 5 किलोमीटरवरती आहे Patharpunj. इथे अजून आपल्याला समोर जे दिसतंय ते कोयना धरण आपण इथून पाहू शकतो. तो जाताना रस्त्यामध्ये थोडासा कॉन्क्रीटचा रस्ता आहे इथं, पण पावसामुळे रस्त्याची हालत खूपच खराब झाली आहे. पूर्णपणे तुम्ही बघू शकता हे जंगल आहे पूर्ण आणि वरती झाडांची जी कॅनोपी दिसते त्यातून आकाश थोडं थोडं दिसतं. इकडच्या साईडला पूर्णपणे असं घनदाट झाडीवालं जंगल आहे.
निसर्ग जपणं, जंगल जपणं यासाठी महत्त्वाचं आहे की वातावरणातील हा बदल आपल्याला लगेच जाणवतो. जिथं झाडं आहेत, जंगलं आहेत, तिथं टेम्परेचर खूप कमी असतं, अगदी 20 डिग्री सेल्सिअसपर्यंत. पण शहरात जिथं कॉन्क्रीटची जंगलं आहेत तिथं मात्र हेच तापमान 40 ते 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढतं. यामुळे या निसर्गाशी समतोल साधून जीवन जगणं खूप गरजेचं आहे. संपूर्ण जगामध्ये क्लायमेट चेंज आणि ग्लोबल वॉर्मिंगसारखं संकट असताना अजूनही अशी ठिकाणं आहेत जिथं निसर्गानं स्वतःचं अस्तित्व जपलंय.
ही सगळी वटलेली झाडं आहेत, पूर्णपणे वटली आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे इथं. छोटीशी फुलं आहेत आणि हा वाहणारा ओढा आणि या बाजूला सुद्धा फुलं आहेत. ही जी फुलं दिसत आहेत पांढरी फुलं आणि ही दिसणारी जांभळी फुलं आहेत. एकदम अशी पूर्णपणे भरलंय सगळं इकडं.
चारही बाजूला गर्द झाडी, गवतातून हळूच डोकावणारी रंगबेरंगी फुलं, रिमझिम पडणारा पाऊस आणि धुक्याचं सारखं येणं जाणं. खरंच हे सगळं दृश्य खूप विलोभनीय वाटत होतं. गर्द झाडीतून पुढं आल्यावर एका वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटतं. धुकं आणि पाऊस सुरू होताच. मग अशा धुक्यात आणि पावसातच आम्ही पुढे निघालो.
हे जे गाव आहे तिथं आपण आलो आता, इथून पुढे जाणार आहे. हा सगळा परिसर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण पठार आहे आणि इथून असं पाणी वाहत आहे. एकदम शांत असा परिसर आहे हा सगळा. आणि इकडं वरती फुलं पण आहेत. पूर्णपणे इकडून असा ओढा जातोय आणि एकदम सुंदर वातावरण आहे. इकडं असं बघितलं तर एखादी पेंटिंग जशी असते अशा प्रकारचं हे सगळं दिसतंय दृश्य. खूपच सुंदर आणि वरून असे धुके जाते, एकदम भारी. आणि इकडं असं हे छोटी छोटी झुडपं आहेत एकदम लहान.
भर दुपारी इतकं धुकं पडलेलं जणू संध्याकाळ असल्यासारखं वाटत होतं. रस्त्याच्या बाजूने केवळ हिरवं गवत, त्यातून डोकावणारी पांढरी, पिवळी, जांभळी अशी छोटी छोटी फुलं होती. सगळेच नजारे खूप आल्हाददायक होते. जाताना ऊन, डोंगरावरचं धुकं आणि पाऊस. पाथरपुंजला जाताना सगळे ऋतू अनुभवायला मिळाले. असे हे सगळे अनुभव घेत फायनली आम्ही पाथरपुंजला पोहोचलो. पाथरपुंजला पोहोचताच एक सुंदर डोंगरातून वाहणारा ओढा दिसू लागला. त्याच्या आजूबाजूने असलेली सुंदर फुलं त्याच्या सौंदर्यात अजूनच भर पाडत होती. मोठमोठ्या नद्यांचे उगम हे अशा छोट्याशा ओढ्यांतून होतात. धुक्यामुळे इकडचं सगळं वातावरण थंड होतं. मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आटोली या गावाकडे आपण गेलेलो तिकडे पण असाच सुंदर असा निसर्ग होता.
सगळा परिसर असा धुक्यानं भरलेला आहे आणि आपण एकदम अशा डोंगराच्या टोकावर आहे, त्यामुळे सगळे ढगच आहेत जे धुक्याच्या रूपाने आपल्याला दिसतात. जबरदस्त. मौजे Patharpunj. आणि इथं पूर्णपणे असं धुक्यानं भरलेलं गाव आहे. संपूर्ण असं धुक्यानं. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर आपल्याला असं इथं वातावरण दिसत असेल तर आपण असं विचार करू शकतो की जून जुलै महिन्यामध्ये इथं कसं वातावरण असेल. पूर्णपणे असं धुक्यानं भरलेला संपूर्ण परिसर आहे. कौलारू घरं आहेत, निर्जन वस्ती, ना शहरातली दगदग ना काय, एकदम असे निसर्गाच्या सानिध्यात राहणारी ही वस्ती आपल्याला इथं दिसते. पुढे जाणार आहे, बघणार आहे गुन्हा आहे का. घरांची रचना आपण बघू शकता, एकदम अशी एका लागून घर आहेत. आणि
इथली घरं ही मातीने आणि हाताने घडवलेली कला आहे. इथं सिमेंट विटा नाहीत.
फक्त माती, गवत आणि लाकूड वापरलं जातं. म्हणूनच बाहेरच्या पावसाचा थेंब पण घरात येऊ शकत नाही. पाऊस कितीही पडला, वादळ कितीही आलं, तरीही ही घरं डगमगत नाहीत. ही घरं उन्हाळ्यात गार असतात आणि हिवाळ्यात ऊब देतात. असं वाटतं जणू सह्याद्रीच्या मायेची सावलीच या घरांवर आहे. दुपारच्या वेळेला इकडची बरीचशीच घरं बंद होती. धुक्यात लपलेलं हे छोटंसं गाव खरंच खूप रहस्यमय वाटत होतं. इथलं सौंदर्य बघून प्रवासाचा सगळा थकवा निघून गेला. गावापासूनच वरती 7 किलोमीटर अंतरावर भैरवगड ट्रेक आहे. असं वाटलेलं की या दिवसात इकडं पाऊस नसेल, पण अजूनही इकडं पाऊस सुरूच आहे.
एक छोटीशी वस्ती आहे इकडं आणि जास्त कोण लोक दिसत नाहीत. आणि इकडचं जर वातावरण बघितलं, एकदम थंड वातावरण आहे आणि घरांची रचना पण खूप सुबक आहे. घरासमोरचं जे अंगण आहे त्याची रचना खूप सुबक आहे. मला वाटतं अजून एका महिन्यानंतर इकडचं जे धुक्याचं जे वातावरण आहे पूर्णपणे जाऊ शकतं आणि त्यानंतर आपण इथलं कारण धुक्यामुळे आपल्याला लांबचं काहीच दिसत नाही आहे.
इथं गावाला लागूनच सुंदर अशी भातशेती आहे.
सगळी घरं बंद दिसतात. हा सगळा Patharpunj गावचा जो परिसर आहे तो हा सगळा दिसतो. ही जी समोरची इमारत आहे ती प्राथमिक शाळेची इमारत आहे आणि त्याच्या पलीकडे हे सगळं गाव दिसतं आपल्याला. इथं असं सुंदर असं पठार आहे, त्याच्यावरती अशी फुलं वगैरे आलेली आहेत. या गावातून आपण आता चाललोय. खूपच सुंदर असं गाव आहे आणि एकदम निसर्गाशी जोडून राहणारी माणसं इकडं आहेत. घरांची रचना पण एकदम अशी नैसर्गिक, झाडापासून अशी कौलारू घरं आपल्याला पाहायला मिळतात इकडं सगळे.